दिव्य अनुभूती देणारी आणि भक्तिरसात न्हालेली श्री जगन्नाथ रथयात्रा दुसऱ्या वर्षी जव्हार नगरीत मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध आणि आध्यात्मिकतेने पार पडली. पुरीच्या चार धामांपैकी एक असलेलं जगन्नाथ धाम जणू जव्हारमध्ये साकार झालं होतं. राजे यशवंतराव मुकणे महाराज यांच्या पुतळ्यापासून रथयात्रेला सुरुवात झाली. राम मंदिर प्रगती प्रतिष्ठान मार्गे नगर परिक्रमा करत जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवीचा रथ नगरात भक्तिभाव निर्माण करत पुढे सरकत होता. रथ ओढताना महिला, बालक, युवक, वृद्ध सारे एकसंध होऊन हरे कृष्णच्या गजरात हरवले होते. रस्त्यांवर फुलांची पकरण, गुलालाचे उधाण, मृदंग करतात आणि ढोलाच्या गजरात हरिनाम संकीर्तन चालूच होतं. ही रथयात्रा इस्कॉन गोवर्धन इको विलेज आणि जव्हार येथील स्थानिक भक्तगणांच्या संयुक्त विद्यमाने भक्तिपूर्वक पार पडली. अभय गौरांग प्रभूंनी आपल्या सुलभ भाषेत श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा देवी यांच्या स्वरूपाचे सुंदर विवेचन करत भाविकांना आध्यात्मिकतेचा मार्ग उलगडून दाखवला. रथमार्गावर विद्यार्थ्यांनी सादर केलेले गीत, नृत्य आणि ठिकठिकाणी झालेलं संकीर्तन या वर्षीच्या रथयात्रेचं खास आकर्षण ठरलं. विशेषतः महिलांची मोठी उपस्थिती यावर्षी लक्षणीय होती. रथ प्रगती प्रतिष्ठान येथे पोहोचल्यानंतर श्री विग्रहांना पारंपरिक छप्पन्न भोग अर्पण करण्यात आले आणि नंतर भाविकांच्या उपस्थितीत महाआरती पार पडली. यानंतर सर्वांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. या पवित्र सोहळ्यास विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये, माजी सभापती ज्योतिताई भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी उपनगराध्यक्ष दादाशेठ तेंडुलकर आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस प्रशासन, नगर परिषद, वीज विभाग आणि स्थानिक नागरिकांचे सहकार्य हे रथयात्रेच्या यशस्वी आयोजनात अत्यंत महत्त्वाचे ठरले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रत्येक गुरुवारी होणाऱ्या सत्संगात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच लवकरच गीता अभ्यास वर्ग, हरिनाम सप्ताह व विविध आध्यात्मिक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
या पवित्र रथयात्रेत जव्हारसह मोखाडा, खोडाळा, पाथर्डी, डोहारेपाडा, साकूर आदी गावांमधून हजारो भाविक सहभागी झाले. संपूर्ण रथयात्रा ही एक शिस्तबद्ध, भक्तिपूर्ण आणि अध्यात्माने न्हालेली अनुभूती ठरली. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हीच प्रार्थना आज प्रत्येक भक्ताच्या ओठांवर होती. Manoj Kamdi, the police news, Jawhar.